नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. पावसाळ्यापूर्वी कामं तात्काळ पूर्ण करण्याची शिवसेनेची मागणी. मनोहर डुंबरे यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आणि ठाणे लोकसभा मतमोजणी 4 जूनला न्यू होरायझन स्कॉलर स्कूलमध्ये सकाळी 8 वाजता होणार प्रारंभ. ठाणे महापालिका क्षेत्रातील कामं डेडलाईन उलटली तरी अजून शिल्लकच असलेली दिसून येत आहेत. त्यामुळे आगामी पावसाळ्यात ठाणे तुंबणार नाही याकडे पालिका प्रशासनानं लक्ष घालून मान्सूनपूर्व कामं तात्काळ पूर्ण करावीत अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते राजन विचारे यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. माजी नगरसेवक आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली पालिका आयुक्तांची आज भेट घेण्यात आली. त्यावेळेला विचारे यांनी पावसाळ्यापूर्वी कामं पूर्ण करण्याची मागणी केली. त्यावेळेला संपर्क प्रमुख नरेश मणेरा, इतर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. ठाणे शहरातील नाल्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर असून नालेसफाई झालीच नसल्याचा दावा करण्यात आलाय. पावसाळा तोंडावर आला असताना लवकरात लवकर नाले स्वच्छ करावेत. यंदा सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असल्यानं योग्य उपाययोजना कराव्यात. प्रभाग समितीनिहाय ठाणे महानगरपालिकेची आपत्ती व्यवस्थापन टीम तयार करावी. तसंच ठाणे आपत्ती व्यवस्थापनाकडे यंत्रसामुग्री आणि मनुष्यबळ वाढवावं. त्याचबरोबर ठाणे महापालिकेची TDRF टीमच्या टीममध्ये असलेल्या 30 जवानांच्या पालिकेच्या सेवेत त्यांना कायमस्वरूपी नोकरीचा प्रश्न आचारसंहिता संपताच तात्काळ सोडवावा. शहरातील रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडांच्या फांद्या तात्काळ छाटाव्यात. तसंच सोसायटीच्या आवारात असलेल्या झाडांकडे लक्ष घालावं. MSCBच्या अधिकाऱ्यांशी संगनमत ठेवून उघड्यावर असलेले DP wire याकडे लक्ष घालावं, जेणेकरून कोणतीही मोठी दुर्घटना होणार नाही. अशा आणि इतर गोष्टींकडे पालिका प्रशासनानं तात्काळ लक्ष घालावं अशा सूचना विचारे यांनी यावेळेला केल्या आहेत.
मला वाटतं 7 तारखेला पावसाची आगमन होणार आहे.
धापतो यार.
त्याच्या अगोदरची जी कामं आहेत आणि डेडलाईन 31 मे ही दिली होती आणि म्हणून आज संपूर्ण ठाणे शहरातल्या नाल्याची पाहणी करून या ठिकाणी जो काय अहवाल आपण आयुक्तांना दिलेला आहे की ही नाले सफाई का हात की सफाई या बाबतीमध्ये त्यांचं लक्ष वेधलेलं आहे. सर्व पुरावे त्या ठिकाणी आपण दिलेले आहेत आणि ज्या पद्धतीने तुम्ही बघितलं असेल नाले सफाई व्हायला पाहिजे होती ती या ठिकाणी झालेली नाही. त्या ठिकाणी रेल्वे ट्रॅक असेल, त्याचबरोबर जिथे ज्या ठिकाणी पाणी साचतं त्या ठिकाणची नालेसफाई, उदाहरणार्थ आपल्या वंदना टॉकीजच्या इकडचे जे नाले आहेत ते बंदिस्त नाले आहेत, त्या नाल्यामध्ये एवढा गाळ अजूनही आहे. त्या ठिकाणी आपण जे लाईव्ह फोटो या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल धोकादायक इमारतीचा विषय या ठिकाणी उपस्थित केला होता. त्यांच्या पर्यायी जागेसाठी व्यवस्था करावी यासाठी सुद्धा आपण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जी काही साफसफाई रस्त्यावरची जी साफसफाई होते ती बरोबर होत नाही. आज तुम्ही बघितले असेल कित्येक बाजारपेठे असतील, गर्दीच्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग लागलेले आहे. या संदर्भात सुद्धा आपण साहेबांना सांगितलेले आहे की या संदर्भामध्ये जे काही ठेकेदार आहेत त्यांच्याकडून हे कर्मचारी बरोबर साफ केले जात नाही, त्या बाबतीत सुद्धा लक्ष घालावं. जे जर तुम्हाला 50 कर्मचाऱ्यांसाठी त्या ठिकाणी दिलेला असेल आणि ठिकाणी 10 कर्मचारी त्या ठिकाणी काम करत असेल तर त्या बाबतीमध्ये सुद्धा आपलं त्या ठिकाणी लक्ष असायला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या खांद्यावर हात टाकून नगरसेवक मनोहर डुंबरे यांनी फोटो सेशन केल्याच्या निषेधार्थ ठाण्यातील मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलन करण्यात आलं. डुंबरे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळेला करण्यात आली आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यासाठी भाजपाच्या वतीनं आंदोलनं करण्यात आली होती. या आंदोलनादरम्यान मनोहर डुंबरे यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या खांद्यावर हात ठेवल्याचं छायाचित्र माध्यमावर झळकलं होतं. या प्रकरणी करण खरात आणि अशोक सोनावले यांनी तक्रार दाखल करूनही गुन्हा दाखल न झाल्यानं शुक्रवारी समीर नेटके आणि अशोक सोनावले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. यावेळेला कार्यकर्त्यांकडून डुंबरे आणि मनुस्मृतीचं चित्र फाडण्यात आलं. समीर नेटके यांनी या प्रकरणी डुंबरे यांच्यावर ॲट्रॉसिटी अन्वये गुन्हा दाखल न केल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला.
माझं नाव अशोक रमेश सोनावले. काल मी वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक मनोहर डुंबरे यांच्याविरुद्ध ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होण्यासाठी तक्रारी अर्ज दिलेला आहे. ते देत असताना पोलिसांना सांगितलं आम्ही याच्यावरती तात्काळ यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, नाही तर आम्ही त्यांच्याविरुद्ध तीव्र आंदोलन करू. अजूनपर्यंत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही म्हणून आम्ही एक सुरुवात केली आंदोलनाची. याच्यावर जर आणखीन याच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल झाला आहे तर आम्ही आणखीन तीव्र आंदोलन करू.
18व्या लोकसभेसाठी मतदानाच्या 6 फेऱ्या पार पडल्या असून 7वी फेरीचं मतदान 1 जून रोजी पार पडणार आहे. ठाणे लोकसभेसाठी मतदान 20 मे रोजी 5व्या टप्प्यात झालं. ठाण्यासह देशभरातील मतदानाची मोजणी येत्या 4 जून रोजी होती. ठाण्यातील मतमोजणी 4 जूनला सकाळी 8 वाजता सुरू होईल. मतमोजणीसाठी ठाणे पश्चिमेकडील घोडबंदर रोडवरील कावेसर येथील न्यू होरायझन स्कॉलर्स स्कूलमध्ये ते पार पडणार आहे. या मतमोजणी प्रक्रियेसाठी संपूर्ण यंत्रणा सज्ज झाली असल्याची माहिती ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये यांनी दिली. ठाण्यातील मतमोजणीकरता मतमोजणीसाठी अधिकारी आणि कर्मचारी वर्गाचं प्रशिक्षण शिबिर नुकतंच पार पडलं.
मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची रंगीत तालीम 3 जून रोजी मतमोजणीस्थळी सकाळी 11 वाजता होणार आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात 14 याप्रमाणे एकूण 84 टेबल्सवर मतमोजणी होईल. प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, एक सुपरवायझर, 2 मतमोजणी सहाय्यक आणि 1 सूक्ष्म निरीक्षक असणार आहेत. तर प्रत्येक टेबलवर 1 मतमोजणी सुपरवायझर, 1 पर्यवेक्षक आणि 1 मतमोजणी सहाय्यक, 1 शिपाई अशी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. तसंच स्ट्रॉंग रूममधून EVM machines आणण्यासाठी प्रत्येक टेबलनिहाय स्वतंत्र शिपायांची नेमणूक करण्यात आली आहे. सर्वप्रथम टपाली मतपत्रिकेची मोजणी होणार असून त्यासाठी स्वतंत्र 14 टेबल्सची व्यवस्था करण्यात आली आहे. ठाणे महापालिकेतून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या काही कमी होताना दिसत नाही. एप्रिल महिन्यात पालिकेच्या सेवेतून 38 अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाले असताना आता मे महिन्यात तब्बल 112 अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाले असल्याची माहिती समोर आली आहे. तर दुसरीकडे पोलीस सेवेतून देखील तब्बल 92 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सेवेतून निवृत्त झालेत. पालिकेत मात्र दरमहा सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या वाढत असून त्यामुळे पालिका रिक्त होऊ लागली आहे. ठाणे महापालिकेच्या सेवेत 2015 ते डिसेंबर 2023 पर्यंत 1500हून अधिक कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्त झालेत. त्यात 2024 सुरू होताच पहिल्याच मे महिन्यात 27 कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्त झालेत. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात आणखीन 23 जणांची भर पडली. त्यानंतर एप्रिल महिन्यात तब्बल 38 अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाल्याची माहिती पालिकेनं दिली. त्यानंतर आता मे महिन्यात तब्बल 112 अधिकारी कर्मचारी सेवेतून निवृत्त झालेत. यात सफाई कर्मचारी 31, शिक्षक 17, लिपिक 11, कार्यकारी अभियंता 5, प्राध्यापक 2, मुख्याध्यापक 2 आणि बिगारी टेक्निशियन, वाहनचालक, माळी अशा 44 जणांचा समावेश आहे. पालिकेचा आकृतीबंध मंजूर झाला असला तरी देखील त्याची भरती प्रक्रिया अद्यापही राबवली गेली दिसत नाही. नव्या वर्षात जानेवारी महिन्यात नव्यानं सुमारे 2500 नवीन पदं भरली जाणार होती, परंतु आता मे महिना संपला तरी देखील ही पदं भरण्यासाठी पालिकेला मुहूर्त सापडलेला नाही. तर पालिका शाळातून निवृत्त होणाऱ्या शिक्षकांची संख्या वाढते. त्यातही मागील काही वर्षांपासून एका एका शिक्षकावर अतिरिक्त कार्यभार दिला जातोय. मुख्याध्यापकांची देखील पदं मोठ्या संख्येनं रिक्त आहेत. तर दुसरीकडे 31 मेच्या दिवशी पोलीस विभागातील 92 जण सेवानिवृत्त झाले. यात सहपोलीस आयुक्त गजानन काबदुल्ले यांच्यासह पोलीस निरीक्षक 4, वरिष्ठ पोलीस निरीक्षक 1, पोलीस उपनिरीक्षक 7, स्विस सहाय्यक 1, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक 35, सहपोलीस निरीक्षक 26, पोलीस हवालदार 13, पोलीस नाईक 2, शिपाई 91, सफाई कामगार 1 इत्यादींचा समावेश आहे.
मुंबईनंतर आता ठाणे शहरातही पाणी कपात करण्यात आली आहे. आजपासून 5% पाणी कपात करण्यात आली आहे. मुंबई महापालिकेकडून ठाण्यातील काही भागात पाणीपुरवठा होतो. मुंबईत 5% पाणी कपात लागू केल्यानंतर त्याचा फटका ठाणे शहरालाही बसलाय. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या जलाशयांमधील साठा कमी झाल्यानं खबरदारीचा उपाय म्हणून बीएमसीनं पाणी कपात केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात एकूण 590 MLD पाणी विविध स्रोतांमधून पुरवठा केला जात असून 85 MLD पाणी पुरवठा हा बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून करण्यात येतो. दरम्यान उपलब्ध पाणीसाठा लक्षात घेता ठाणे महानगरपालिकेनं 5 जून नंतर 10% पाणी कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा काटकसरीनं वापर करावा असं आवाहन पालिकेनं नागरिकांना केलं आहे. ठाण्यातील नौपाडा, वाचपाखाडी, हाजोरी, लुईसवाडी, रघुनाथनगर, नामदेववाडी, साईनाथनगर, रामचंद्रनगर 1, किसननगर नंबर 1, किसननगर नंबर 2, शिवाजीनगर, पडवळनगर, जनता झोपडपट्टी, शिवशक्तीनगर, करवालोनगर, अंबिकानगर, ज्ञानेश्वरनगर, जयभवानीनगर, काजूवाडी, जिजामातानगर, बाळकुमपाडा नंबर 1, लक्ष्मीनगर, आंबेडकरनगर, मानपाडा, कोपरी धोबीघाट, गावदेवी जलकुंभ, टेकडी बंगला जलकुंभ, भटवाडी, इंदिरानगर, आनंदनगर, गांधीनगर, कोपरी कन्हैयानगर या परिसरात 5% पाणी कपात असणार आहे. तर 5 जून नंतर 10% पाणी कपात होईल. दरम्यान या पाणी कपातीच्या काळात पाण्याचा आवश्यक तो साठा करून ठेवावा आणि त्याचा काटकसरीनं वापर करून पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. ठाण्याच्या विवियाना मॉलच्या फॉर्च्यून हॉटेलमध्ये मुंबईतील जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीच्या सेमिनारला उपस्थित एरिया सेल्स मॅनेजर महिला रोशनी हिचा विनयभंग general sales manager Sushil Shukla यांनी केला आहे. सदरची घटना 20 एप्रिल 2024 रोजी घडली आहे. याबाबत वर्तकनगर पोलीस ठाण्यात 20 एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस कारवाई करत नसल्यानं तक्रारदार महिलेनं ठाणे पोलीस आयुक्तांना निवेदन दिलंय, तर राज्य महिला आयोगाचाही दरवाजा ठोठावलाय. तक्रारदार 42 वर्षीय महिला रोशनी राहणार बोरिवली पूर्व परिसरात राहत असून ती जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीमध्ये मागच्या 9 महिन्यांपासून एरिया सेल्स मॅनेजर म्हणून काम करते. कंपनीचं सेमिनार वर्तकनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विवियाना मॉलमधील फॉर्च्यून हॉटेलमध्ये 19 एप्रिल ते 21 एप्रिल दरम्यान भरवण्यात आलं होतं. कंपनीच्या माध्यमातून तक्रारदार महिलेलाही उपस्थितीचं आमंत्रण होतं. त्यानुसार 20 एप्रिल रोजी महिला सेमिनारकरता उपस्थित होती. त्याचवेळेला सेल्स मॅनेजर सुशील शुक्ला यांनी तक्रारदार महिलेला पहिल्या माळ्यावर बोलावून म्हणाले की तू म्हणशील ते करीन, तुला माझ्यासोबत हॉटेलमध्ये यावं लागेल. त्यावर आक्षेप घेतात शुक्ला म्हणाला, तुला अर्धा तासांची मुदत देतो, विचार करून सांग, तुला कंपनीत काम करायचं की नाही, असं बोलून तो निघून गेला. सदरचा प्रकार तक्रारदारानं तिच्या मानलेल्या भावाला सांगितला. तसंच तक्रारदारांनी त्याची तक्रार कंपनीच्या व्यवस्थापकांकडे गेली. दरम्यान 20 एप्रिल रोजी वर्तकनगर पोलीस ठाण्यात तक्रारदार महिलेनं विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय. मॅनेजर शुक्लाला या प्रकरणात अटक करून चौकशी करावी याकरता तक्रारदार महिलेनं हायकोर्टात धाव घेणार आहे.
आरोपींनी जी बेल घेतलेली आहे ती कॅन्सल करण्यासाठी आम्ही उच्च न्यायालयामध्ये धाव घेणार आहोत.
त्याचबरोबर आम्ही राज्य महिला आयोगाकडे देखील तक्रार केलेली आहे की जॉन्सन अँड जॉन्सन कंपनी हे जे अशी जी लोकं आहेत, अशी जी पुरुष मंडळी आहेत जे त्यांच्या अधिकाराखालील ज्या काही महिला आहेत त्यांना सेक्शुअली हॅरस करतात, त्यांना पाठीशी घालत आहे. त्या अनुषंगाने आम्ही राज्य महिला आयोगाकडे देखील तक्रार केलेली आहे आणि त्याबाबत राज्य महिला आयोग हे त्यांची उचित कारवाई करत आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. पावसाळ्यापूर्वी कामं तात्काळ पूर्ण करण्याची शिवसेनेची मागणी, मनोहर डुंबरे यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी आणि ठाणे लोकसभा मतमोजणी 4 जूनला न्यू होरायझन स्कॉलर स्कूलमध्ये सकाळी 8 वाजता होणार प्रारंभ. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईल 1 आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha@gmail.com. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.